काय चावला सर?
तर
यायले.
मागं लागल्या का?
कॉलर
ये ये इकडे तनू, आपण नंतर जाऊ ये.
जगात मान्य आवाज.
हे बघा, मस्त आज असा शनिवारचा बाजार होता कर्जतचा. आणि बघू शकता तुम्ही हिरवीगार कोथिंबीर, घेवड्याच्या शेंगा आहे, राजमा, काकडी, हे बघा कारलं, मस्त असं फ्रेश दोडका, भेंडी, आपला चुका, दुधी भोपळा आणलंय, बटाटे, लसूण एकच नंबर आहेत. आणि हे बघा टोमॅटो, गावरान टोमॅटो पण आहेत, आपले वैशाली टोमॅटो पण आहेत. हे घोसावळा आहे, मेथीची भाजी, फ्लावर, मटार, शेपू, दोन पेंड्या आणले, हिरवी मिरची, अद्रक. मस्त असं फ्रेश बाजार झाला आजचा आपला. बघू शकताय तुम्ही.
मिरच्या मिरच्या बी आणलं.
हिरवी मिरची झणझणीत पाहिजे तर झणझणीत पण आहे हिरवी मिरची. आपली नॉर्मल तिखट पाहिजे असेल तर तशी पण मिरची आहे. हे एक नंबर आजचा बाजार झाला आपला, बघू शकता तुम्ही.
हे बघा मस्तपैकी बाजार.
सगळं बाजार चांगला आहे. मग कसं एवढंच की आता थोडं पावसाळा असल्यामुळं भाज्या महागल्या. तर मग आता ह्याला स्वच्छ साफ करून ना मस्तपैकी पिशवीत भरून फ्रीजला ठेवून द्यायचं. चांगला आठ दिवस भाज्या जाते, त्याला काहीच होणार नाही.
हे बघा मस्तपैकी जगात पाणी आवाज
असं का व तू येडी केलं नाही असं का करूच आहे तनू?
हा बघा मस्तपैकी भाजा.
उघडीच आहेस माय. हे बघा आज मस्त आपण हे शेपूच्या वड्या करणार आहे. बघू शकता तुम्ही शेपूची भाजी मस्त असं बारीक चिरून घेतले. आणि कसं ते काड्या कवळ्या कवळ्या जे पण काड्या असतात ना ते काड्या नाही टाकायच्या, फेकून द्यायचे नाही. ते काड्या घ्यायचं, जे बी काय चव असेल ना ते काड्यामध्ये असते सगळं पोषण त्या भाजीमध्ये. मग हे बघा असं बारीक बारीक असं चिरून घेतलंय, थो जास्त मोठं नाही चिरायचं, बारीक चिरून घ्यायचं. हे बघू शकता एक मोठी चांगली अशी पेंडी होती शेपूची.
ते असं बारीक चिरून धुवून घेतले मी, पाणी गाळून घेतले चाळणीमधून. मस्त ते असं व्यवस्थित पाणी ठेवायचं नाही. जर पाणी जास्तीच असल्यावर कसं होतंय ते आपल्याला बेसन पीठ पण जास्त लागतंय. एवढ्या भाजीला ना तेवढा एक वाटी मी बेसन घेतलंय. हे बघा त्याच्यामध्ये आता ही तीळ घेतलंय, ओवा घेतलाय एक अर्धा चमचा, हिंग घेतलंय, चवीनुसार मीठ घेतलंय, हळद घेतलंय आणि हे धन्या जिऱ्याची दोन्ही मिक्स पावडर घेतले मी. आणि ह्याच्यामध्ये ना हे हिरवी मिरचीमध्ये आलं लसूण मिरची घालून वाटून घेतले, दो मिक्सच वाटले आलं लसूण आणि मिरची. त्याच्यानुसार ते बेसन घेतलं एक वाटी. हे बघा बघू शकता तुम्ही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कोथिंबीर टाकून घेऊ शकता किंवा नाही घेतलं तरी सुद्धा चालेल. हे बघा असं मिरची तुमच्या तुमच्या आवडीनुसार चवीनुसार तुम्ही कमी जास्ती तिखट करून घेऊ शकता. तिखट तुम्हाला आवडतंय तसं. हे सगळं साहित्य आता टाकून घेऊया ह्याच्यामध्ये एकत्र. शेपूच्या वड्या लई मस्त होत्या त्या खायला, खमंग असं भारी लागते त्या खरपूस. हे बघा एक दोन चमचे तांदळाचं पीठ पण मी टाकून घेते. कसं तांदळाच्या पिठामुळं ना खुसखुशीत होते, तर कुरकुरीत खायला कडकपणा येतो त्याला, बिडबिडीत होत नाही तर चांगले मस्त असं खायला पण क्रिस्पी होत्यात चांगले. बघू शकता असं सगळं एकत्र असं मिक्स करून घ्यायचं आधी शेपूची भाजी आपलं सगळं जे पाहिजे टाकलेलं. आणि कसं बेसन जसं जसं लागेल तसं तसं टाकून घ्यायचं. जरा तुमची भाजी कमी असली तर तुम्ही कमी सुद्धा बेसन टाकून घेतलं तरी चालतंय. मला भाजी जास्त असली तर त्याला जसं मावल तसं तसं पीठ तुम्ही टाकून घेऊन हलवून घेऊ शकता, पीठ मळून घेऊ शकता. कारण कसं जास्ती जरा पीठ झालं ना मग ते पीठ पीठ नाही चवीला चांगलं लागत. मग भाजी कमी पीठ जास्त म्हटलं तर ते तोंडात नुसतं पीठ लागतं. त्याच्यामुळं ना जास्तीचं पीठ नाही टाकायचं, आपलं भाजीचा अंदाजा बघून आपण पीठ टाकून घ्यायचं. हे असं बघा ह्या पद्धतीने मी असं मिक्स करून कालून घेते सगळं एकत्र एकजीव करायचं. कसं जरा चांगला हलवायला यासारखं तुम्ही मोठं भांडं घेतलं तरी चालतंय. माझ्याकडे मोठं भांडं नव्हतं म्हणून मी अशी कढई घेतली, गोल अशी कढई आहे. असं भाजीची पेंडी थोडी मोठी होती त्याच्यामुळं मग मी हे घेतलंय. हे असं एक वाटी बेसन मावलं आहे त्याच्यामध्ये. नंतर जरा बसलं तर आपण टाकायचं, नाही तर नाही. अगोदर हे करायचं, मिक्स करून घेऊन बघायचं, जरा लागत असेल तरच पीठ पण घालायचं आणि दुसरं जरा पाण्याची गरज असेल तरी पाणी घालून पीठ मळून घ्यायचं. जर नसली गरज तर पाणीसुद्धा वापरायची गरज नाही. थोडं थोडंसं पाणी लागत जर असेल तर व हे करायचं, नाही तर कसं मग घट्ट आपला गोळा नाही बनणार. त्याच्यामुळं जसं लागत असेल तर त्याला एकत्र असं कुस्करून मळून घ्यायचं.
त्याला मस्त असं बाइंडिंग येण्यासाठी पिठाचा कसा आपण मळलो ना, गोळा होण्यासाठी पिठाचं थोडंसं पाणी घालायची गरज असते. थोडंसं पाणी घालायचं. हे बघू शकता आपलं आता हाताच्या जोरानं आपण मळून घेऊ शकतो बा चांगलं. तरी पण कसं आहे, जर पीठ कमी झालं तर बाइंडिंग येत नाही, म्हणून आपण थोडंसं पीठ त्याच्या हिशेबानं टाकायचं. हे बघा थोडंसं पीठ कमी वाटत होतं, मी अजून वरून थोडंसं पीठ टाकून घेऊन मळून घेते. त्याच्यामुळेच मी अगोदरच म्हणले तुम्हाला, जसं जसं पीठ लागेल तसं टाकून घ्यायचं. कसं एकत्र एकदम पीठ टाकलं तर आपली भाजी कमी किंवा पीठ जास्ती होऊ शकतं, मग नाही तर हे होऊ शकतं. हे असं हे बघा आता आपलं चांगलं बाइंडिंग आलं पिठाला, गोळा बनू शकतोय मस्त असं. हे आता सगळं एकत्र आपण मिक्स करून गोळा बनवून घेऊया ह्याचा. ह्याच्यामध्ये ना तुम्ही लिंबूसुद्धा टाकून घेऊ शकता. कसं मी लिंबू नाही टाकले, मला फ्रीजला ठेवून घ्यायचं म्हणून ना एकत्र एवढे आम्हाला एकदा संपणार नाही. मग तुम्हाला जरा फ्रीजला ठेवायचं नसेल तर तुम्ही लिंबू पण टाकून घेऊ शकता. मी नाही टाकले, तुमच्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही करून घेऊ शकता. कसं लिंबू टाकलं ना लिंबूची चव एक वेगळीच येते. आणि मिरची ना मी खलबत्त्यामध्ये वाटून घेतले, मिक्सरला नाही वाटले. मिक्सरला मिरची वाटलं ना त्याची चव नाही बरोबर लागत. हे असं खलबत्त्यात वाटलं ना त्याची मिरचीची चव एक वेगळीच असते. आणि कसं ते जरा हेच असतं, ते लई बारीक होतं मिक्सरला, हे जरा जाडसर असलं ना खायला दाताखाली चव पण लागते ते मस्त अशी. हे बघा असं मी चाळणीला चांगलं तेल लावून घेतलंय. असं मस्त असं तेल लावून घ्यायचं चाळणीला व्यवस्थित चौकडनं. आणि असे हे गोळे बनवून घ्यायचे. गोळे बनवून ना चाळणीमध्ये ठेवून द्यायचं, किंवा तुम्ही थालीपीठ केल्यासारखं करून पसरून पण ठेवून घेऊ शकता. पण अशा ह्या पद्धतीनं ना चांगल्या वड्या कट करता येतं, काप कापता येते व्यवस्थित असं कापून घ्यायचं. मस्त असं एक नंबर लागते वडी खायला कोथिंबीरीची. जशी खाता तशी हे पण वडी लागते शेपूची. कोथिंबीरीची वडी खाल्ला असाल तुम्ही, शेपूची वडी वडी कधी करून खाल्लं नसाल, असं ह्या पद्धतीनं माझ्या एकदा तुम्ही करून खाऊन बघा, मग तुम्हाला नक्की आवडेल हे शेपूची पण वडी खायला. ज्यांना शेपूची भाजी आवडत नाही त्यांनी सुद्धा आवडीनं खातील हे वडी आहे. ह्याला शेपूची भाजीची वडी आहेत की कोथिंबीरीची वडी आहेत हे त्यांना कळणार सुद्धा नाही. असं हे मस्तपैकी म्हणजे बारीक चिरलं ना त्यांना ओळखू सुद्धा येणार नाही, समज समजत नाही त्यांना, मेन म्हणजे समजलं जाणार नाही. असं ह्या पद्धतीनं वड्या होते हे असे करून घ्यायचे एकदम.
पाणी ठेवायला ठेवलं.
हे बघा, आता मी असं सगळे चाळणीत ठेवून घेतले आणि इथं कढईत एक प्लेट ठेवून घेतले मी खाली टेकू नये म्हणून. हे बघा, बघू शकता मस्त असं आपलं वाफून निघते ती. आणि कसं वाफिताना ना गॅस फास्ट नाही करायचं, गॅस मिडियम गॅसवरती वाफून घ्यायचं पंधरा ते वीस मिनिटं. मस्त आपले आपल्या वड्या वाफून निघते ती, बघू शकताय तुम्ही. हे बघा, आता वाफून झाले ती मस्त पैकी, तर बघू शकता तुम्ही. हे जर हाताला चिटकलं तर आपले वडी शिजली नाही, जर नाही चिटकलं तर आपले वड्या परफेक्ट शिजले तसं समजून घ्यायचं. किंवा तुम्ही असं चाकूने सुद्धा बघून घेऊ शकता, चाकूला जर चिटकलं तर कच्चा आहे, नाही चिटकलं तर शिजलं असं समजून घ्यायचं. आता हे चिटकत नाही, मस्तपैकी शिजले. पंधरा ते वीस मिनिटं लागते जास्तीत जास्त, जास्त वेळ नाही लागणार. तुम्ही बघू शकता मस्त असं फुगलंय, वा वाफून निघाले ते आपल्या वड्या. आता आपण गॅस बंद करून घेऊया. हे बघा, आता सगळ्या थंड झाल्या ते आपल्या वड्या, आपण कापून घेऊया आपल्याला पाहिजे त्या शेपमध्ये, म्हणजे त्या साईजमध्ये. हे बघू शकता, असं बघा मस्त असं कसं निघाले ती. आणि कसं आहे मेन म्हणजे थोडं थोडंसं चाकूला आपण तेल लावून घ्यायचं. तेल लावून घेतल्यानंतर ना मग ते चिटकत नाही. हे बघा, असं ह्या पद्धतीनं कट करून घ्यायचं. आणि चाकू जे आहे ना आपलं दात्रे असलेलं चाकू घ्यायचं नाही, प्लेन असलेलं चाकू घ्यात जावा तुम्ही, म्हणजे त्याच्यामुळं ना हे आपलं वड्या फुटले जाणार नाही, व्यवस्थित कापले जातील. असं मस्त असं बघू शकता तुम्ही किती मस्त झाले तर.
अशी चांगली असं हिरवी भाजी दिसली पाहिजे. असं ह्या पद्धतीनंच करायचं, जास्ती पीठ नाही दिसलं पाहिजे ह्याला, तरच आपल्या खायला वड्याला मजा येते, नाही तर मजा नाही येते. छान हे बघा,
हे बघा असं मी तेल टाकून घेते. असं त्यामध्ये तेल टाकून असं थोडंसं मी भाजून घेते. तुम्ही जास्त तेलात सुद्धा तळून घेऊ शकता. नुसतं भाजण्यापेक्षा ना असं हे चांगलं लागतंय करायला. व्यवस्थित मस्त असं भाजून घ्यायचं. आणि तनिष्का बघा किती आरडा ओरडी आरडा ओरडी तनिष्काचं चालू असते. आणि तुम्ही काय करा, हे बघा असं हे जे हे आहेत ना आपले उंडे केलेले, त्याला ना तुम्ही तीळ लावून घ्यायचं असलं तर तुम्ही तीळ लावून घेऊ शकता वरून. मी कसं वरनं तीळ बघितल्यानंतर मुलं खात नाही, आवडत नाही मुलांना, म्हणून मी नाही केलेले. तीळ नाही लावले, आतमध्ये तीळ टाकले त्यांना, म्हणजे कसं दिसता दिसत नाही मुलांना, तेवढ्यासाठी. आमची तनिष्का बघा बसते का, तनिष्का किती आदळापट आदळापट तनिष्काचं काम चालू आहे. तुम्ही बघू शकता प्रत्येक माझ्या व्हिडिओमध्ये तनिष्काचा आवाज आलेला आहे. तनिष्का मला सोडून जातच नाही, नुसतं किचनमध्ये राहते तनिष्का. असं आमच्या तनिष्काचं काम आहे. छान मस्त असं व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचं ह्याला. हे बघा छान असं भाजलं ना आपल्या वडी मस्त चवीला एकच नंबर लागते. आणि कसं माझा व्हिडिओ कसा वाटला काय नाही मला सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुम्ही व्हिडिओ बघता पण लाईक नाही करत, तसंच लाईक करत जावा. जुने असले तर, नवीन असले तर सबस्क्राईब पण करत जावा. जास्तीत जास्त लाईक करत जावा, सबस्क्राईब पण करा. या पद्धतीने असं तुम्ही कधी शेपूच्या वड्या बिड्या केला का नाही ते करून बघा, तुम्हाला आवडतील. आणि जर नाही केला तरी पण तुम्ही करा, आणि जर केला असेल तर तुम्ही कोण्या पद्धतीने करताय का आणि ते पण मला सांगा. आणि दुसरी पद्धत जी असेल ते पण मला सांगा, मी ते पण करीन. पण या शेपूच्या वड्या असं ह्या पद्धतीने केल्या का नाही मला सांगा. कसं सगळ्यांनी ह्याच्या करतात कोथिंबीरच्या वड्या जास्तीत जास्त केल्या जातात, शेपूच्या वड्या कोण करत नाही, म्हणून तुम्ही शेपूच्या वड्या असं ह्या माझ्या पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. आणि कसं जास्त गॅस फुल करायचं नाही, मीडियम गॅसवर भाजायचं हे, म्हणजे आतमध्ये पर्यंत भाजलं जातं. कसं गॅस फुल केलं ना वरचे भाजतात आणि खालून भाजत नाही, तर त्याच्यामुळे ना मग हे आपलं गॅस कमी ठेवूनच भाजायचं भाजताना. तुम्हाला जर जास्त तेल टाकून तळून घ्यायचं असेल तर सुद्धा तुम्ही टाकून घेऊ शकता. मी तसं जास्त तेल टाकणार नाही, लहान मुलं खाणार येतं. आणि कसं लहान मुलं शेपूची भाजीचा वास येतो, भाजी खात नाही, तर त्याच्यामुळे असं हे करणं करायचं केले मी. तुमच्या घरात शेपूची भाजी खात असेल तर मुलं मला सांगा. आमच्या घरातल्या मुलांना शेपूची भाजी आवडत नाही, नाका मोठं शेपूची भाजी खायला आमची मुलं उलटी आल्यासारखं करते किंवा उचमाल्यासारखं मळमळ केल्यासारखं. मग मला पण सांगा, ढेकर येते, हे येते, वास येते असं म्हणतात ते. मग तुमच्यात खातात का नाही ते पण मला सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त कमेंट करा, सबस्क्राईब करा.
हे बघा आता आपले वड्या झाल्या तर आपण काढून घेऊया. जागेचीच अडचण आहे, जागा कमी आहे ते किचनमध्ये. तुम्हाला मी सारखंच म्हणते जागा नाही, वस्तू करून ठेवलेले खाली ठेवायला पण जागा नाही, खाली ठेवलं ना. मी आता जेवणापुरते एवढे तळून घेतले, मग बाकीचं आता मी ना असंच फ्रीजला ठेवून देणार आहे. नंतर जसं लागेल तसं आपण तळून खायचं. ह्याला चांगला आठ दिवस पाच सात दिवस तरी काही होणार नाही, असंच ह्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि जितकं लागते तितकंच तळून घ्यायचं. हे बघा मस्त असं. आणि जास्तीचं सामान खाली ठेवायला मला तनिष्का ठेवू देत नाही, म्हणून मी सामान सगळं केलेलं वरती ठेवलं आहे. जाग्याची अडचण आहे, चुडचुडा जाग्याची, मुलगी ठेवत नाही खाली ठेवलेलं. चला तर मग आजची रेसिपी कशी वाटली का नाही मला सांगा. ठेवते आता व्हिडिओ.